सर्वांना नमस्कार. मी प्रणाली घाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्याद नारूर पिलेवाडी. आज मी कालच्या दिवसाचा म्हणजे चौथ्या दिवसाचा या ठिकाणी अहवाल वाचन करत आहे. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण दिवस चौथा, दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अहवाल. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या झालेल्या या कोकण भूमीतील सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळपासून जवळच असलेल्या पणदूर या गावात पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणदूर येथे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणाचा हा चौथा दिवस होता. सरस्वतीच्या या ज्ञान मंदिरात प्राथमिक शिक्षकांच्या या चौथ्या दिवसाच्या प्रशिक्षणाची सुरुवात हीच अमुची प्रार्थना या सुमधुर प्रार्थनेने झाली. या प्रार्थनेचे सादरीकरण श्रीयुत परब सर, श्रीयुत सीताराम चव्हाण सर, श्री किशोर तांबे सर, श्री तावडे सर व श्री दशरथ पवार सर यांनी केले. त्यानंतर दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या म्हणजे तिसऱ्या दिवसाचे अहवाल वाचन श्रीमती मांडवकर मॅडम यांनी केले. चौथ्या दिवसाच्या प्रशिक्षणाची सुरुवातच एका कृतीयुक्त संगीतमय नृत्याने झाली. या संगीतमय खेळात सर्वच प्रशिक्षणार्थींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सर्वांनी या नृत्याचा आनंद घेत आपल्यातील लपलेल्या एका छोट्या मुलाला जागे केले. याचे श्रेय आमचे सुलभक श्री सीताराम चव्हाण सर यांना जाते. श्री चव्हाण सर यांनी शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि शाश्वत आराखडा समजावून सांगताना त्यातील तत्वे, वास्तववादी व अंमलात येणारी मानके मानक विधाने स्पष्ट केली. त्याचबरोबर गुणवत्ता गुणांकन आराखडा वापरताना लक्षात ठेवण्याच्या बाबी समजावून सांगताना डूज अँड डोंट्स विविध उदाहरणे देऊन समजावले. पुढे श्री चव्हाण सर यांनी शालेय गुणवत्ता मूल्यांकन प्रणालीचा उद्देश स्पष्ट करताना समान गुणवत्ता मूल्यांकन प्रणालीची मानके स्पष्ट करून सांगितली. स्वॅप संरचना स्पष्ट करताना त्यांची क्षेत्रे व उपक्षेत्रे समजावून सांगितली. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्क्वॅप क्षेत्र क्रमांक क्रमांक एक ते सहा स्पष्ट करताना आमचे सुलभक श्री गंगावणे सर यांनी प्रशिक्षणार्थींचा कृतिशील सहभाग घेतला. मानके म्हणजे काय समजावून दिले, त्याचबरोबर या मूल्यांकनाच्या मानकांचे वर्णन विधानेही समजावून सांगितली. या तासिकेत स्क्वॅपच्या क्षेत्र एक मधील अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यमापन यावर सखोल चर्चा झाली. तिसरी तासिका दुपारच्या सत्रात श्री गंगावणे सरांचीच होती. या तासिकेत शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखड्यातील क्षेत्र क्रमांक तीन मानव संसाधन व शालेय नेतृत्व समजावून देताना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शालेय नेतृत्व व व्यवस्थापन कशी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते हे सरांनी विविध उदाहरणाद्वारे स्पष्ट केले. या प्रशिक्षणार्थींनी चर्चेत सहभाग घेतला. यामध्ये शालेय नेतृत्व व शालेय कर्मचारी यामध्ये सुसंवाद असणे फार महत्त्वाचे आहे हे पटवून दिले. या तासिकेत श्री गंगावणे सर यांनी शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखड्यातील परिशिष्टे क्रमांक एक ते आठ सर्वांचा कृतीयुक्त सहभाग घेऊन समजावली व अगदी हसत खेळत वातावरणात ही तासिका घेतली गेली.
दुपारच्या सत्रातील शेवटची म्हणजे चौथी तासिका आमचे सुलभक श्री तावडे सर यांनी घेतली. यात प्रामुख्याने समग्र प्रगतीपत्रक म्हणजेच एच पी सी संकल्पना व पार्श्वभूमी समजावून सांगितली. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे तीनशे साठ डिग्रीमध्ये मूल्यांकन करताना समग्र प्रगतीपत्रक कशी महत्त्वाची भूमिका बजावेल हे सरांनी पटवून दिले. यावेळी एच पी सीच्या प्रश्नांची पी पी टी दाखवून प्रश्नमंजुषा मंजुषा घेण्यात आली. अर्थात आमच्या प्रशिक्षणार्थींनी सर्व प्रश्नांची उत्तरे अचूक देऊन समग्र प्रगतीपत्रक म्हणजे एच पी सी संकल्पना आपल्याला समज समजल्याची पोचपावतीच दिली. यानंतर समग्र प्रगतीपत्रक व्याख्या वैशिष्ट्ये सरांनी स्पष्ट केली. बालकांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करून भारतीय शिक्षण व्यवस्थेचे पुनरुज्जीवन करणे हे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचे उद्दिष्ट असून बालकांच्या समग्र विकासासाठी एच पी सी किती महत्त्वाचे आहे हे श्री तावडे सर यांनी पटवून दिले. दुपारच्या सत्रात सन्माननीय तळेकर सर केंद्रप्रमुख यांनी आमच्या प्रशिक्षण वर्गाला भेट दिली. प्रशिक्षणार्थींचा प्रशिक्षणार्थींना शुभेच्छा देताना श्री तळेकर सर यांनी बदलत्या अभ्यासक्रमाला सामोरे जाताना शिक्षकांमध्ये बदल हवेत हे हवेत म्हणून हे प्रशिक्षण आयोजित केले असल्याचे सांगून शिक्षकांनी आपल्यातील कौशल्ये वृद्धिंगत करावीत, विकसित करावीत असा सल्ला देऊन क्षमताधिष्ठित प्रशिक्षणात घेतलेल्या सर्व विषयांचा आढावा घेतला.